श्रीराम. सार्थ श्रीमद दासबोध. उपनिषदे आणि भगवद्गीता या दोन संस्कृत ग्रंथांनी सबंध भारतामध्ये अध्यात्माची जोपासना केली. पण महाराष्ट्रामध्ये मात्र श्री ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी आणि श्री समर्थांचा दासबोध या दोन संत ग्रंथांनी आजपर्यंत शुद्ध अध्यात्म जिवंत ठेवले. श्री ज्ञानदेव आणि श्री समर्थ दोघेही भक्तोत्तम होते. दोघेही मोठे साक्षात्कारी व ब्रह्मज्ञानी पुरुष होते. सच्चिदानंद स्वरूप परमात्म वस्तूचा साक्षात अनुभव घेऊन दोघेही परमात्मामय झालेले अतिमानव होते. दोघांच्या जीवनामध्ये आध्यात्मिक अनुभवांची श्रीमंती ओसंडून वाहत होती. ती श्रीमंती दोघांनी आपल्या ग्रंथाद्वारे मराठी जनतेला मुक्त हस्ताने वाटली. अज्ञानी माणसे मी देहच आहे या निश्चयाने जीवन जगतात. त्यांना सारे दृश्य विश्व सारखेपणाने प्रचितीस येते. आत्मज्ञानी अथवा ब्रह्मज्ञानी पुरुष मी ब्रह्मच आहे या पूर्ण निश्चयाने जीवन जगतात. त्यांना म्हणजे सर्व संतांना एकच एक परमात्मा वस्तू सारखेपणाने प्रचितीस येते. म्हणून सर्व संतांचे परमात्मा स्वरूपाचे अनुभव मूलतः समान असतात. परमात्मा स्वरूपाच्या साक्षात दर्शनाने संपूर्ण समाधान पावलेले संत आत्मसाक्षात्कारानंतर स्वस्थ बसत नाहीत. आपल्या सभोवार पसरलेल्या मानव समूहातील लहान मोठ्या व्यक्तींनी सुखमय जीवन जगावे, परमात्मा वस्तूचे साक्षात दर्शन घ्यावे आणि आपल्यासारखे कृतार्थ होऊन जावे म्हणून ते जन्मभर खटपट करतात. लोककल्याणाच्या त्या पवित्र कार्यासाठी संत आपले शरीर, आपली वाणी आणि लेखणी अक्षरशः अहोरात्र झिजवतात. हे सारे दिव्यपण श्री समर्थांच्या जीवनात उत्कटपणे बघायला मिळते. अनेक वर्षे तपश्चर्या केल्यानंतर श्री समर्थांना आत्मसाक्षात्कार झाला. साक्षात्कार झाल्यावर ते आध्यात्मिक नेतेपदावर आरूढ झाले. त्यानंतर त्यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने श्रमप्रधान लोकसंग्रह आरंभला. लोकांमध्ये समूह भावना निर्माण करण्यासाठी त्यांनी कितीतरी मठ स्थापले व प्रत्येक मठात लोकशिक्षणाचे काम निस्वार्थपणे करणारे संन्यासी महंत तयार केले. त्या सगळ्या महंतांचे महंत म्हणून श्री समर्थांचा अफाट व्याप होता. अगदी अक्षरशः हजारो स्त्री पुरुष त्यांना भेटून गेले असणार. त्यापैकी कित्येकांशी ते कितीतरी अध्यात्म बोलले असणार. अनेकांना त्यांनी साधनेमध्ये, राजकारणामध्ये, व्यवहारामध्ये आणि व्यक्तिगत समस्यांमध्ये यथार्थ मार्गदर्शन केले असणार. त्यांची ती संभाषणे, निरूपणे, विनोदवचने व समस्या सोडवणे कालाच्या उदरात गडप झाली. परंतु आपल्या भाग्याने श्री समर्थांनी पुष्कळ वाङ्मय लिहून ठेवले आहे. त्यांच्या त्या वाङ्मय भांडारामध्ये श्रीमद दासबोध एखाद्या कोहिनूर हिऱ्याप्रमाणे शोभून दिसतो.
अध्यात्मदृष्ट्या जगाला कल्याणकारक असे एक जीवन तत्त्वज्ञान त्यांच्यापाशी होते आणि ते तत्त्वज्ञान त्यांच्या दासबोधामध्ये एकत्र गुंफलेले आढळते. त्या ग्रंथराजाचा नम्रपणाने केलेला हा एक मराठी गद्य अनुवाद आहे. श्री समर्थांनी केलेली श्रीरामाची प्रार्थना. कल्याण करी रामराया जनहित विवरी, तळमळ तळमळ होतची आहे हे जन हाती धरी. अपराधी जन चुकतची गेले तुझा तुची सावरी, कठीण त्यावरी कठीण झाले आता न दिसे उरी. कोठे जावे काय करावे आरंभिली बोहरी, दास म्हणे आम्ही केले पावलो दयेसी नाही सरी. श्री समर्थ रामदास स्वामींचा अखेरचा संदेश. माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, परी मी आहे जगज्जीवनी निरंतर. आत्मा राम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असता न करावा खेद भक्तजनी. नका करू खटपट पहा माझा ग्रंथ नीट, तेने सायुज्याची वाट गवसेल की. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्रीमद दासबोध दशक पहिला स्तवनाचा. वेदांतावर ग्रंथ लिहिणाऱ्या मध्ययुगीन भारतीय ग्रंथकारांच्या परंपरेस अनुसरून श्री समर्थांनी या प्रथम दशकात श्री गणेश, शारदा, सद्गुरू व संत यांना वंदन व आवाहन केले आहे. त्याचबरोबर कवी, श्रोते, सभा, परमार्थ व नरदेह यांचे मानवी जीवनातील आणि अध्यात्म साधनेतील महत्त्व सांगून त्यांचे देखील स्तवन केले आहे. ग्रंथारंभ हा समास प्रस्तावना रूप आहे. आपल्या ग्रंथाचे नाव काय, ग्रंथ लिहिण्याचा हेतू काय, ग्रंथात विवेचिलेले विषय कोणते, ग्रंथाच्या अभ्यासाचे फल काय आणि ग्रंथातील प्रमेयांना आधार कोणते इत्यादी गोष्टी श्री समर्थांनी येथे आरंभीच स्पष्टपणे सांगितलेल्या आहेत. समास पहिला ग्रंथारंभ. श्रीराम. श्रोते पुसती कोण ग्रंथ, काय बोलिले जी जेथ, श्रवण केली याने प्राप्त काय आहे. ग्रंथा नाम दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद, येथ बोलिला विशद भक्ती मार्ग. नवविधा भक्ती आणि ज्ञान, बोलिले वैराग्याचे लक्षण, बहुधा अध्यात्म निरूपण निरोपिले. भक्तेचे न योगे देव, निश्चये पावती मानव, ऐसा आहे अभिप्राव इये ग्रंथी. मुख्य भक्तीचा निश्चयो, शुद्ध ज्ञानाचा निश्चयो, आत्मस्थितीचा निश्चयो बोलिला असे. शुद्ध उपदेशाचा निश्चयो, सायुज्य मुक्तीचा निश्चयो, मोक्षप्राप्तीचा निश्चयो बोलिला असे. शुद्ध स्वरूपाचा निश्चयो, विदेह स्थितीचा निश्चयो, अलिप्तपणाचा निश्चयो बोलिला असे. मुख्य देवाचा निश्चयो, मुख्य भक्ताचा निश्चयो, जीवशिवाचा निश्चयो बोलिला असे. मुख्य ब्रह्माचा निश्चयो, नाना मतांचा निश्चयो, आपण कोण हा निश्चयो बोलिला असे. मुख्य उपासना लक्षण, नाना कवित्व लक्षण, नाना चातुर्य लक्षण बोलिले असे. मायोद्भवाचे लक्षण, पंचमहाभूतांचे लक्षण, कर्ता कोण हे लक्षण बोलिले असे. नाना किंत निवारिले, नाना संशय छेदिले, नाना आशंका फेडिले, नाना प्रश्न ऐसे बहुधा निरोपिले. ग्रंथगर्भी जे बोलिले ते अवघेची अनुवादले नवचे किंकदा. तथापि अवघा दासबोध दशक फोडून केला विशद. जे जे दशकींचा अनुवाद ते ते दशकी बोलिला. नाना ग्रंथांच्या समती, उपनिषदे वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित. नाना समती अन्वये म्हणोनी मिथ्या म्हणता न ये, तथापि हे अनुभवासी ये प्रत्यक्ष आता. मत्सरे यासी मिथ्या म्हणती, तरी अवघेची ग्रंथ उच्छेदती. नाना ग्रंथांच्या समती भगवद्वाक्ये. शिवगीता, रामगीता, गुरुगीता, गर्भगीता, उत्तरगीता, अवधूतगीता, वेद आणि वेदांत, भगवद्गीता, ब्रह्मगीता, हंसगीता, पांडवगीता, गणेशगीता, येमगीता, उपनिषदे, भागवत इत्यादी नाना ग्रंथ समतीस बोलिले येथ भगवद्वाक्ये यथार्थ निश्चयेसी. भगवद्वचनी अविश्वासे ऐसा कोण पतित असे, भगवद्वाक्या विरहित नसे बोलणे येथीचे. पूर्ण ग्रंथ पहिल्याविन उगा न ठेवी जो दूषण, तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी. अभिमाने उठे मत्सर, मत्सरे ये तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. श्रोत्यांचे प्रश्न. आरंभी श्रोते प्रश्न विचारतात की हा ग्रंथ कोणता, त्यात काय सांगितले आहे आणि त्याचा अभ्यास केल्याने काय फळ मिळेल. त्याला श्री समर्थांचे उत्तर आहे, या ग्रंथाचे नाव आहे दासबोध. गुरु व शिष्य यांच्या संवाद रूपाने हा ग्रंथ लिहिला असून त्यामध्ये भक्ती मार्गाचे स्पष्ट विवेचन आहे.
दासबोधात काय सांगितले आहे? दासबोधामध्ये नवविधा भक्ती, ब्रह्मज्ञान व वैराग्य यांचे लक्षण सांगितले आहे आणि ते सांगताना आत्मविद्येच्या अनेक अंगांचे विवेचन जागोजाग केलेले आढळेल. दासबोधाचे प्रधान प्रमेय. भक्तीच्या मार्गाने जाणाऱ्यास ईश्वराचे दर्शन हमखास घडते असा या ग्रंथाचा स्पष्ट अभिप्राय आहे. दासबोधात निसंशयपणे वर्णिलेले विषय. उत्कृष्ट भक्ती कोणती? ज्यास अज्ञानाचा स्पर्श नाही असे शुद्ध ज्ञान कोणते? आत्मस्थिती कशी असते याचा निर्णय येथे केला आहे. त्याचप्रमाणे शुद्ध उपदेश कसा असतो, सायुज्य मुक्ती कशाला म्हणतात, मोक्षप्राप्तीचे लक्षण काय, शुद्ध आत्मस्वरूप कसे, विदेह स्थिती कोणती, अलिप्तपणा म्हणजे काय, सर्व देवांचा देव कोणता, उत्तम भक्त कोण, जीव आणि शिव यांचे स्वरूप काय, सर्वोत्तम ब्रह्म कसे, अनेक प्रकारची मते व मतांतरे कोणती आणि खरा मी कोण, या सर्व विषयांचे स्पष्ट, स्वच्छ, सरळ आणि निसंशय स्वरूप दासबोधात सांगितले आहे. दासबोधात आलेले आणखी विषय. वर सांगितलेल्या विषयांबरोबरच उपासनेचे मुख्य लक्षण, नाना प्रकारच्या काव्यांची लक्षणे, नाना प्रकारच्या चतुरपणाची लक्षणे, शिवाय मायेच्या उत्पत्तीचे लक्षण, पंचमहाभूतांची लक्षणे आणि या सृष्टीचा कर्ता कोण व त्याचे लक्षण कोणते या सर्वांचे निसंदिग्ध वर्णन दासबोधामध्ये केले आहे. दासबोधामध्ये अनेक शंकांचे निवारण आहे. अनेक विकल्पांचे व भ्रमांचे म्हणजे चुकीच्या समजुतीचे निवारण येथे केले आहे. अनेक संशय छेदून टाकले आहेत. त्याचप्रमाणे अनेक आक्षेपांना व प्रश्नांना समाधानकारक उत्तरे दिली आहेत. दासबोधाची रचना कशी आहे? अशा पद्धतीचे अनेक विषयांचे विवेचन दासबोधात आले आहे. ग्रंथांच्या अंतरंगामध्ये सांगितलेल्या सगळेच्या सगळेच येथे सुरुवातीस सांगणे शक्य नाही. सबंध दासबोध 20 दशकात विभागला असून प्रत्येक दशकात 10 समास आहेत. प्रत्येक दशकाचा विषय त्या त्या दशकात सांगितला असल्याने सगळा दासबोध स्पष्ट करून मांडला गेला आहे. दासबोध लिहिण्यास घेतलेले आधार ग्रंथ. दासबोधामध्ये विषय विवेचनास अनेक ग्रंथांचे आधार घेतले आहेत. त्यामध्ये उपनिषदे, ब्रह्मसूत्रे आणि वेद हे आधार महत्त्वाचे आहेत. परंतु या शास्त्रप्रचितीबरोबर प्रामुख्याने आत्मप्रचितीचाच म्हणजे स्वानुभवाचाच खरा आधार घेतला आहे. मत्सरी लोकांची टीका. अनेक प्रकारचे आधार घेऊन मांडलेला दासबोधातील विषय खोटा किंवा चुकीचा म्हणता येणार नाही, तरी त्यास खोटा व चूक म्हणणारे निघतात हे प्रत्यक्ष अनुभवाला येते. मत्सरी माणसे यास खोटा म्हणतील, पण तसे म्हणत असता सर्व थोर आधार ग्रंथांना व प्रत्यक्ष भगवंतांच्या वचनांना अर्थात सगळ्या वेदांत ग्रंथांना खोटे मानावे लागेल हे त्यांच्या ध्यानातच येत नाही.
आधार ग्रंथांची नामावली: शिवगीता, रामगीता, गुरुगीता, गर्भगीता, उत्तरगीता, अवधूतगीता, वेद आणि वेदांत किंवा शरीरभाष्य, भगवद्गीता, ब्रह्मगीता, हंसगीता, पांडवगीता, गणेशगीता, यमगीता, उपनिषदे, भागवत इत्यादी अनेक ग्रंथांचे आधार घेऊन हा दासबोध लिहिला आहे. प्रथम कोणत्याही विषयाचे स्वरूप विवेकाने निश्चित केले आहे. नंतर त्यास आधार देणारी व बरोबर तसाच अर्थ असणारी भगवंताची वचने घेतली आहेत. दासबोधामधील विषय प्रतिपादन भगवंताच्या मतास अनुसरून आहे. भगवंताच्या सांगण्यावर विश्वास न ठेवणारा असा कोणी क्षुद्र व हीन माणूस असेल असे वाटत नाही. क्षुद्र टीकाकारांच्या मनोवृत्तींचे वर्णन. एखादा ग्रंथ आरंभापासून शेवटपर्यंत न वाचता जो मनुष्य त्याला उगाच नावे ठेवतो तो दुष्टबुद्धीचा असतो किंवा मत्सराने आपला दुराभिमान, आपली हीनवृत्ती तो प्रगट करतो. दुष्ट अभिमानाने मत्सर निर्माण होतो, मत्सराने तिरस्कार प्रकट होतो आणि त्यातून मग तीव्र क्रोधाचा विकार पोसला जातो. ऐसे अंतरी नासला, कामक्रोधे खवळला, अहंभावे पालटला प्रत्यक्ष दिसे. कामक्रोधे लिथाडिला, तो कैसा म्हणावा भला, अमृत सेविताच पावला मृत्य राहो. आता असो हे बोलणे, अधिकारा सारिखे घेणे, परंतु अभिमान त्यागणे हे उत्तमोत्तम. मागा श्रोती आक्षेपिले, जिये ग्रंथी काय बोलले, ते सकळही निरोपिले सकळीत मार्गे. आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाचे मूळ एकसरा. मार्ग सापडे सुगम, न लगे साधन दुर्गम, सायोज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. नासे अज्ञान दुःख भ्रांती, शीघ्रची येते ज्ञानप्राप्ती, ऐसी आहे फळश्रुती इये ग्रंथी. योगियांचे परमभाग्य, अंगी बाणे ते वैराग्य, चातुर्य कळे यथायोग्य विवेके सहित. भ्रांत अवगुणी अवलक्षण, तेची होती सुलक्षण, धूर्त तार्किक विचक्षण समयो जाणती. आळसी तेची साक्षेपी होती, पापी तेची प्रस्तावती, निंदक तेची वंदू लागती भक्तिमार्गासी. बद्धची होती मुमुक्ष, मूर्ख होती अतिदक्ष, अभक्तची पावती मोक्ष भक्तिमार्गे. नाना दोष ते नासती, पतित तेची पावन होती, प्राणी पावे उत्तम गती श्रवणमात्रे. नाना धोके देहबुद्धीचे, नाना किंत संदेहाचे, नाना उद्वेग संसाराचे नासती श्रवणे. ऐसी याची फळश्रुती, श्रवणे चुके अधोगती, मनास होय विश्रांती समाधान. जयाचा भावार्थ जैसा, तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो पुसा, तयास तेची प्राप्त.
इति श्री दासबोध गुरुशिष्य संवादे ग्रंथारंभ लक्षण नाम समास पहिला. अशा रीतीने ज्याचे मन विकृत झाले आहे, ज्याच्या अंतर्यामी कामक्रोध खवळलेले असतात, तो केवळ अहंकाराने या नासक्या मनस्थितीला पोचतो असे प्रत्यक्ष जगात प्रत्यक्ष आढळते. कामक्रोधांनी बरबटलेला माणूस चांगला असूच शकत नाही. उदाहरणार्थ राहू वास्तविक अमृत प्याला, तो अमर व्हायला हवा होता, पण कामक्रोधामुळे अमर होण्याऐवजी मरून मात्र गेला. हा विषय बोलणे आता पुरे. आपल्याला सोसेल झेपेल तेवढेच प्रत्येकाने दासबोधातून घ्यावे, परंतु अहंकार बाजूला सारून ते घ्यावे हे सगळ्यात उत्तम होय. या ग्रंथात काय सांगितले आहे असा श्रोत्यांनी प्रश्न केला होता. त्याचे उत्तर आत्तापर्यंत थोडक्यात दिले. दासबोधाच्या अभ्यासाने मिळणारे फळ. दासबोधाचा अभ्यास केला तर काय फळ मिळेल ते आता सांगतो. अभ्यास करणाऱ्या माणसाचे वागणे एकदम बदलते. त्याचे सारे संशय तात्काळ समूळ नाश पावतात. ईश्वर दर्शनाचा सोपा व सुखाचा मार्ग सापडतो. परमार्थ साधण्यासाठी कठीण व कष्टदायक साधनांची जरूर राहत नाही. सायुज्य मुक्तीचे रहस्य सहजपणे हाती येते. या ग्रंथाच्या अभ्यासाचे खरे फळ असे आहे की त्याने अज्ञान, दुःख व खोट्या समजुती समूळ नाहीशा होऊन चटकन ज्ञानप्राप्ती होते. योगी पुरुष वैराग्याला मोठे भाग्य समजतात. ते वैराग्य माणसाच्या अंगी बांधते. तसेच अंतर्यामी विवेक उत्पन्न होतो आणि व्यवहारात चातुर्याने व प्रसंग पाहून कसे वागावे ते समजते. भ्रमिष्ट म्हणजे वेड्या व चुकीच्या समजुती किंवा कल्पना असणारी दुर्गुणी आणि हीन लक्षणी माणसे उत्तम लक्षणी बनतात. दुसऱ्याची लबाडी ओळखण्याइतकी धूर्तता अंगी येते. तर्क चालविता येऊन सूक्ष्म विचार करता येतो. तसेच वेळ प्रसंग जाणता येतो. आळशी माणसे उद्योगी बनतात आणि पापी माणसे पश्चाताप पावून पावन होतात. भक्तिमार्गाची निंदा करणारी माणसे स्वतः आदराने भक्ती करू लागतात. प्रपंची गुंतलेल्या स्वार्थी माणसांना ईश्वर दर्शनाची इच्छा उत्पन्न होते. बेशिस्त माणसे व्यवस्थित वागू लागतात. नास्तिक माणसे भक्तिमार्गाने चालून मोक्षापर्यंत पोचतात. अभ्यासी माणसाचे अनेक दोष नष्ट होतात. अपवित्र माणसे पवित्र होतात. माणसाला उत्तम गती लाभते. मी देहच आहे या घट्ट समजुतीने वागणाऱ्याला जीवनात अनेक कठीण प्रसंग येतात. दासबोधाच्या अभ्यासाने ते सगळे टळतात. तसेच नाना प्रकारच्या संशयाने निर्माण होणारे भ्रम नाहीसे होतात. संसारातील दुःखाचे, निराशेचे अनेक प्रसंग लोपतात. दासबोधाच्या अभ्यासाचे हे फळ आहे. त्याने जीवाची अवनती थांबते. माणसाच्या मनाला खरी विश्रांती व समाधान मिळते. वाचणाऱ्याची जशी वृत्ती तशी त्याला फलप्राप्ती. वर सांगितलेले सगळे खरे आहे, परंतु अभ्यास करणाऱ्याची मनोवृत्ती जशी असेल तसे फळ त्याला मिळेल. मत्सरवृत्ती व दोषदृष्टी ठेवून ग्रंथ वाचणाऱ्याला तसेच फळ मिळेल हे सांगणे नको. समास पहिला समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.